शेवटचे चार दिवस राहिलेले आणि चार ओव्हरच्या या मॅच मध्ये सगळ्यांना विनंती केली कि मी भाषण करून परत कोल्हापुरात माझ्या दोन सभा आहेत प्रियांकाजी चार वाजता निघणार होते आणि मी सहा इथे येऊन एक तासभर सभा करून मी कोल्हापूरला जायचं असं नियोजन होत परंतु ती सभा लेट झाल्यामुळे आम्हाला याला थोडा उशीर झाला परंतु उशीरा झाला असला तरी <स्थाथ> की शिरोची मॅच ही अटीतटीची असं जरा पहिल्या हे वातावरण आणि निश्चितपणे या मतदारसंघामध्ये येणाऱ्या तेवीस तारखेला मतमोजणी तरी सातत्याने या शिरोळ तालुक्यात फोन येत होते आणि मला अतिशय आनंद ज्या स्वर्गीय सारे पटेल साहेबांनी खऱ्या अर्थानं माझ्या राजकीय जीवनाला एक रूप दिलं दोन हजार नऊ साली मी सगळ्या भाषणामध्ये सांगतो दोन हजार नऊ साली मंत्रीपद मला ज्यावेळी दहा साली मिळालं त्यावेळी साहेब पाटील साहेबांची शिफारस ही माझ्यासाठी महत्वाची त्यावेळी ठरली

या शिवाय तालुक्यातल्या लोकांनी दोन हजार एकोणीस साली एका विचारानं एका ध्येयानं एक समर्पक विचार देऊन त्याला मतदान गणपताव दादा उपस्थे साखर पडली असून या शिरो तालुक्यातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी आपल्या माणूस या मात्यांना निवडून देण्याची भूमिका स्वीकारली माझा साधा प्रश्न आहे की या निवडणुकीमध्ये तुम्ही भाजपला आहात का नाही तुम्ही शिंदे नाही नाही त्यांना विचारतो शिंदे गटावर आहात का, का नाही अजित साहेब पाटील साहेबांनी खऱ्या अर्थाने या शिराळ तालुक्याला एक रूप केलं या शिरो तालुक्याच्या विकासाला गती दिली या शिरो तालुक्याला स्थळ हाताच्या फोळाप्रमाणे जपण्याचं काम केलं

भाऊ काय बाकीच बोलणार नाही त्यामुळे काळजी करायचं काम नाही अरुण आमची सगळ्यांची विनंती आहे या जिल्ह्यामध्ये आज मी फिरतोय चंद्रगड पासून या शिरोज तालुक्यात बदलापूर मध्ये एका लहान बालिकेवर अत्याचार झाला तिची बाळंती नाही चौदा तास पोलीस स्टेशन ला होती तक्रार सुद्धा घेतली नाही का तर भाजपचा या ठिकाणी संस्था